नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. काही जणांना जर माहीत नसेल तर मी सांगते, हा आहे कोहळा असा असतो आणि ह्याला ना अशी एक राखाडी असं एक थोडंसं खरखरीत असं एक टेक्स्चरचं अशी वर एक पावडर असते, तर त्याच्यामुळे ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ashguard आणि मराठीमध्ये आपण ह्याला म्हणतो कोहळा. कोहळा अतिशय म्हणजे अतिशय उपयुक्त असतो, अनेक पोषक घटक ह्याच्यामध्ये असतात, पण आपण मुद्दा म्हणून खात नाही तो. मला एका काकूंनी हा कोहळा दिलाय, तर आता ह्या कोहळ्याचं एखादी रेसिपी करावी किंवा हा कोहळा उपयोगात मला आणायचा आहे तर तो तुमच्याबरोबर पण तीच रेसिपी शेअर करावी म्हणून मी आता हा व्हिडिओ करते. तर ह्याच्या ज्या बिया असतात त्या कधी कधी खूप कोवळ्या असतात. आता ह्या थोड्याशा कडक आहेत कारण मोठा होता. तर आता ह्या बिया आपण काढून टाकायच्या आहेत. जर कोहळा जर छोटासा असेल आणि बिया जर कोवळ्या असतील तर बिया सकट सुद्धा घ्यायला काही हरकत नाही. तर ह्याच्या बिया काढायच्या आणि ह्याचं जे साल असतं ते साल काढायचं, ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि मग हा कोहळा अनेक पदार्थांमध्ये आपण वापरता येतो. तर आज आपण करणार आहे कोहळ्याचं सूप. खूप म्हणजे खूप चविष्ट पण लागतं आणि अर्थातच खूप पोषक पण असतं. आणि आता आषाढी एकादशी जवळ येते तर उपासाचं सूप पण मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण कोहळा हा उपासाला चालतो. तुमच्याकडे चालत नसेल तर अर्थात तुम्ही एकादशीला किंवा उपासाला वापरू नका, पण एरवी मात्र हे सूप नक्की करून बघा, कारण या सूपाचा फायदा असा आहे की ह्याच्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि भरपूर फायबर असतात, त्याच्यामुळे वेट लॉससाठी पण ह्याचा उपयोग होतो. तर आता ह्याच्या बिया आपण काढून घेऊ आणि ह्याचे तुकडे करून घेऊ. याच्यातला बियांचा भाग काढून टाकूया. हे सुद्धा मी टाकणार नाहीये, मी हे वापरणार आहे, कसं ते तुम्हाला सांगते. आता हे याच्यातला बियांचा भाग काढून टाकला, याच्यात याची सालं काढूया आणि ह्याचे आपण आता तुकडे करून घेऊया. माझी मुलं जेव्हा लहान होती तर तेव्हा मी आम्ही कोहळा बऱ्याच वेळेला आणत होतो आणि त्याचा सरबत करत होतो. त्याच्या सरबताची रेसिपी पण मी तुम्हाला कधीतरी दाखवीन, पण आज मात्र आपण त्याचं सूप करतोय. तर तेव्हा ह्या ज्या साली होत्या, ह्या कोहळ्याची ही जी साल आहे तर ती सालसुद्धा आम्ही उन्हाळा असला की आपण ही वाळवू शकतो आणि तळून खाऊ शकतो. खूप काही चव नसते, पण आपल्याला एकतर साल पोटात जाते, त्याच्यामध्ये भरपूर फायबर वगैरे असतात. तर ही सालं आहेत ना, हळद आणि मीठ लावायची आणि उन्हामध्ये वाळवायची. पण आता मात्र पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे मी हे करणार नाही आहे. पण जेव्हा उन्हाळ्यामध्ये तुम्ही कधी कोहळा आणा तर तुम्ही ते करून बघा आणि तळून आपण त्या साली खाऊ शकतो पापड्यांसारख्या. ह्याच्यातला बियांचा जो भाग आहे तर तो असा हाताने काढून टाकायचा, सहजपणे निघतात अगदी. आणि मी जसं आधी सांगितलं तसं कोवळ्या बिया असतील तर तशाच ठेवायला सुद्धा हरकत नाही. तर ह्या सगळ्या कोहळ्याच्या ज्या फोडी मी करून घेतल्या होत्या तर त्या सगळ्याची मी सालं काढून घेतलेली आहेत. वेळीवर काढू शकतो, सालाडाने सुद्धा तुम्ही काढू शकतात, पण सुरीने किंवा वेळीने सोपं पडतं.
या सगळ्या आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या, कारण मी हा कुकरमध्येच करणार आहे, त्याच्या फार फा बारीक फोडी चिरायची गरज नाही आहे. तर आता मी कुकर तापायला ठेवते. कुकर मी तापायला ठेवला आणि याच्यामध्ये एक चमचाभर मी तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल पण घातलं तरीसुद्धा चालेल. आणि मी आधी सांगितलं तसं उपवासाचं पण सूप करणार आहे, त्याच्या ह्याच्यात मी बाकीचं काहीच घालणार नाही. साधारण एक छोट्या चमच्याने मी एक चमचाभर जिरं घातलेली आहे. माझा स्टीलचा कुकर आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट कुकरमध्ये मी करते, पण तुमचा जर अल्युमिनियमचा हिंडालियमचा कुकर असेल तर डायरेक्ट तसं वापरू नये. आता जिरं छान तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण हे जे कोहाळ्याच्या फोडी करून ठेवल्या तर त्या त्याच्यामध्ये घालूया. कोहाळ्याची भाजी वगैरे सुद्धा करतात, आपण एक एक पदार्थ त्याचे बघूया. आता माझ्याकडे एवढा मोठा कोहाळा आलंच आहे, तर त्याचे वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवीन. त्याच्या आधी आपण हा कोहाळ्याच्या फोडी छान परतून घेऊया. तुपामध्ये अशा कुठल्याही फोडी परतल्या, भाजी परतली किंवा तेलामध्ये जरी परतल्या तरी त्याला एक छान अशी खमंग चव येते. त्याच्यामुळे एक दोन मिनिटं मी हे असं छान परतून घेणार आहे. दोन तीन मिनिटं फोडी परतून झालेल्या आहेत. मी आता ह्याला झाकण लावते. सॉरी, एक मिनिट, याच्यामध्ये पाणी घालायचं राहिलं. थोडंसंच पाणी लागणार आहे आपल्याला, कारण कोहाळ्यामध्ये प-, भरपूर पाणी असतं. तर एक साधारण एक वाटीभर पाणी मी फक्त याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण याचं झाकण लावूया, शिट्टी लावूया. तुम्ही जर शिट्टी करणार असाल तर एखादी शिट्टी पुरेशी होते, कारण कोहाळा शिजायला फार वेळ लागत नाही. मी मात्र सिम गॅसवर एक दहा ते बारा मिनिटं आता असंच ठेवणार आहे. म्हणजे आपलं कोहाळं शिजलं की त्याचं सूप कसं करायचं ते आपण बघूया. या सूपसाठी कॉर्नफ्लोअर कुठलंही पीठ मी वापरणार नाहीये आणि आपण एकतर उपासाचंच करणार आहे. काही न करता सुद्धा मुळात कोहाळ्याला छान चव असते, त्याच्यामुळे सूप खूप छान टेस्टी होतं. थोडीशी चव वाढवण्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला नंतर पुढे सांगते. आता एक दहा ते बारा मिनिटं मी बारीक गॅसवर तसंच ठेवणार आहे. मग पुढची कृती आपण नंतर बघूया. दहा बारा मिनिटं झालेली आहे, त्याचं प्रेशर पण गेलेलं आहे. आपण हे उघडून बघूया. कोहाळं छान शिजलेलं आहे. आता हे तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेता, माझ्याकडे हँड मिक्सी आहे, त्याच्यामुळे हँड मिक्सीने हे बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मात्र करणार असाल तर व्यवस्थित जरा थोडंसं गार करून घ्या, नाहीतर मग मिक्सरचं झाकण उडू शकतं. आता हे मी बारीक करून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. कुकरमध्ये मी ते सगळं ब्लेंड करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तेल घालतेय. आता आपण आधी करूया बिन उपासाचं सूप, मस्त होतं एकदम. आणि आत्ता सुद्धा तूप जिराचा इतका सुरेख वास येतोय त्या कोहळ्याच्या ह्याला मिश्रणाला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बटर घालून कांदा आणि लसूण परतून घेणार आहे. थोडं मिश्रण मी याच्यातच ठेवणार आहे, नंतर मी तुम्हाला सूप जे उपासाचं सूप आहे तर ते कसं करायचं ते दाखवते. जास्त भांडी मला करायची नाही, त्याच्यामुळे आता कुकरमध्येच थोडं मिश्रण ठेवून मी आता आधी बिन उपासाचं सूप तयार करते.
आणि याच्यामध्ये आता घालूया बटर. बटर घातलं की सूपला एक खूप मस्त चव येते. बटर जळू नये म्हणून मी अगदी थोडंसं तेल आधी घातलंय. मी घालतीये तमालपत्र, एक तमालपत्राचं पान घातलेलं आहे. त्याच्यानंतर हा लसूण आहे थोडासा, चारच पाकळ्या लसणाच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता याच्यात आपण कांदा घालूया. लसूण आपल्याला फार लाल करायचा नाहीये, कांदा परतला जावा लवकर म्हणून एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. उपवासासाठी हे थोडंसं मिश्रण मी बाजूला काढून ठेवलंय. आणि आता कुकरमध्ये जे आपण कोहळा बारीक केलेला होता तर तो कढईमध्ये घालूया. कांदा परतताना पण मी मीठ घातलेलं आहे. आता पण थोडंसं मीठ घातलंय. कुठलंही पीठ न घालता हे बघा, हे किती छान असं दाट सूप झालेलं आहे. याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण एवढं ठीक आहे, म्हणजे मग पोटभरीचं पण होतं. कोहळ्याचा असा गुणधर्म सांगतात की वात, पित्त आणि कफ जे आपले त्रिदोष असतात तर ते संतुलित करण्यासाठी या कोहळ्याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि रक्तदाबासाठी, शुगरसाठी तर हे कोहळा अतिशय उपयुक्त आहे. वेलवर्गीय जे असे ज्या भाज्या असतात ना, म्हणजे शेंगा नाही पण दुधी भोपळा किंवा लाल भोपळा किंवा हे कोहाळं, तर हे जे सगळे या भाज्या असतात त्या अतिशय उपयुक्त असतात आणि साधारण त्याचे गुणधर्म सारखे असतात. तर जसं आपण लाल भोपळा, दुधी भोपळा म्हणतो तर तसंच या भोपळ्या याला सुद्धा भोपळा असं म्हणतात, याला म्हणतात पांढरा भोपळा, पण महाराष्ट्रात मात्र आपण ह्याला कोहाळं म्हणतो आणि काही ठिकाणी याला पांढरा भोपळा असं सुद्धा म्हणतात. सूपला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मिऱ्याची पूड घालूया. मिऱ्याची पूड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण साधारण अर्धा चमचा मिऱ्याची पूड घातली आणि अशी फ्रेश घालायची म्हणजे मग त्याची चव खूप छान येते. तर साधारण अर्धा चमचा मिऱ्याची पूड घालायची. तर हे आपलं कोहळ्याचं मस्त अतिशय पौष्टिक आणि हेल्दी सूप तयार आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि आता आपण उपवासाचं सूप करूया. जे मी मिश्रण बाजूला ठेवलं होतं तर ते परत मी आता उकळायला ठेवते. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये बटाट्याच्या बारीक फोडी करून घालू शकता, त्या पण चवीला छान लागतात. मीठ घालतीये. आता ह्याच्यामध्ये पण मी मिऱ्याची पूड घालणार आहे. आता मला काही जणांनी असं मला कमेंट आलं की मिऱ्याची मिरे चालत नाहीत उपवासाला. आता उपवासाला काय चालतं किंवा काय चालत नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे असं मला वाटतं, कारण फार काही समाधानकारक उत्तरं त्याची मिळत नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये लाल भोपळा चालतो पण दुधी भोपळा चालत नाही, ह्याला काही तसं फारसं लॉजिक असं नाही आहे, पण अर्थात हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा आणि प्रथा परंपरांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही ही मिऱ्याची पूड घालू नका. आपण जिऱ्याची फोडणी ऑलरेडी दिलेली आहे. सूपला खूप छान वास येतो, तसं पण ते खूप छान लागतं. थोडंसं पाणी घालते, मला ठीक वाटतंय.
तर उपवासाचं सूप पण आपलं तयार आहे. मी गॅस बंद करते. आता आपण हे सर्व करूया. तर हे आहे उपवासाचं सूप. गार्निशिंगसाठी घालूया थोडीशी जिऱ्याची पूड घालतीये मी. त्यानंतर आपल्याकडे असं म्हणतात की कोथिंबीर ज्याला फुलं आलेली नसतात तर ती कोथिंबीर उपवासाला चालते. तर ही फुलं न आलेली कोथिंबीर आहे. खरं म्हणजे फुलं आलेली जी कोथिंबीर असते ना तर ती चवीला जास्त छान असते, वास छान येतो. पण ठीक आहे, आता उपवासासाठी आहे तर ही फुलं न आलेली कोथिंबीर मी घातली आहे. तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही घालू नका. त्यानंतर हे व्हाईट बटर ज्याला आपण म्हणतो, घरी केलेलं लोणी आहे ते मी घातलं आहे. ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल, पण वरून थोडंसं लोणी घातलं ना तर त्याला एक प्रकारचा असा आंबूस असा अशी चव येते. तुम्ही लिंबू पण घालू शकता याच्याऐवजी. त्यानंतर अगदी थोडेसे मी चिली फ्लेक्स घालणार आहे. आणि आता आपण हे सूप बाजूला ठेवूया. आता आपण आपलं जे बिन उपवासाचं नॉर्मल रेग्युलर सूप आहे तर ते घेऊया. हे बघा, असं किती छान असं थिक झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. मस्त लागते कोथिंबीरीचा वास छान येतो. आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पण चिली फ्लेक्स घालू शकता. तर आता हे पण मी सर्व करते. मंडळी, तुम्हाला ही उपवासाचं सूप आणि बिन उपवासाचं जे आपलं कोहाळ्याचं आपण सूप केलं, अतिशय हेल्दी रेसिपी आहे. आपण कधी आणत नाही, पण मुद्दाम कोहाळं आणून अधूनमधून आपण कोहाळं खाल्लं पाहिजे. तर ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. येत्या आषाढी एकादशीला किंवा कुठल्याही उपवासाला हे जर सूप तुम्ही केलं ना तर पोट छान भरलेलं राहतं आणि आपल्याला तोंडाला पण चव येते. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.